मी pravin mitkari सध्या नेपाळ एअरपोर्टवर आहे. मी 8 तारखेला सकाळी मंदिरला गेलतो. 7 तारखेला आलो होतो नेपाळला. 8 तारखेला सकाळी मी पशुपतीनाथ मंदिरामध्ये जाऊन आलो आणि साधारण 12च्या दरम्यान सगळं नेपाळमध्ये लोक पळत होते इकडं तिकडं आणि नंतर टॅक्सी बंद झाल्या, ऑटो बंद झाले इथले. नंतर अक्षरशः आम्हाला 5 किलोमीटर चलत आमच्या हॉटेलकडे यावं लागलं आणि तिथे आम्ही चलत येऊन परत आमच्या हॉटेलमध्ये स्टे केला आणि आम्ही कंप्लीट ती आज तिसरा दिवस आहे, 3 दिवस आम्ही कंप्लीट हॉटेलमध्ये होतो. हॉटेलमध्ये सगळी सोय होती जेवायची ते. आणि आता आज माझी फ्लाईट आहे हैदराबादसाठी. आज आलो एअरपोर्टवर आणि एअरपोर्टवरती पहा किती गर्दी आहे. आज निघतोय सर आम्ही इंडियासाठी. आज आम्ही इंडियामध्ये सेफली येऊन जातो संध्याकाळपर्यंत.